अजितदादांनी झापलं, शेकडो कोटींचं कंत्राट रद्द करण्यावरून वाद, रोहित पवारांनी सांगितला बारामतीतील किस्सा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत ajitpawar यांच्या बारामती विमान दुर्घटनेवरून अनेक सवाल उपस्थित केले आहेत. तसेच अजितदादांचा मृत्यू हे अपघाती निधन असण्यापेक्षा घातपात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला असून याची चौकशी राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय एजन्सीकडून करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. त्यानंतर दिल्लीत रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेत अपघाताच्या घटनेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. तसेच शेकडो कोटींच्या कंत्राटावरून वादविवाद झाल्याने उशीर झाल्याचा दावा रोहित पवार यांनी केला. तसेच बारामतीत नरेश अरोरा यांच्या लोकांना दादांनी झापल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अजितदादा जर गाडीने गेले असते तर दुर्दैवी घटना घडली नसती. त्यामुळे काय घडलं होतं त्या सर्व गोष्टी मी बोलून दाखवल्या आहेत. फाईल मुद्दामहून आणली गेली का? दादांनी फाईलवर सही केली, त्यानंतर आज 7:13 विमानाचं बुकिंग झालं. मी कोणावरही प्रश्न उपस्थित केलेले नाहीत, पण याचा तपास व्हावा, जे खरं आहे ते मी इथे बोललो, अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. 27 तारखेला तटकरे म्हणतायत की मी तिथे आलो, उशिरापर्यंत थांबलो. एखाद्या पॉलिटिकल कन्सल्टंटची तिथे चर्चा झाली. दादाकडून त्या व्यक्तीचे शेकडो कोटींचे कंत्राट रद्द केले जाणार होते, त्यावरून वादविवाद झाला आणि म्हणून उशीर झाला, असा धक्कादायक गौप्यस्फोट रोहित पवार यांनी केला आहे. आम्ही पुण्यात बारामती हॉस्टेलला बसलो होतो तेव्हा नरेश अरोराच्या लोकांना दादांनी झापलं. नरेश अरोराचं कंत्राट कायम ठेवून त्याला हवे तेवढे पैसे द्यायला हवे होते असा काही नेत्यांचा आग्रह होता. कदाचित ते तटकरे असावेत असा अंदाज आहे, असं म्हणत रोहित पवारांनी नरेश अरोराच्या कंत्राटावरून सुनील तटकरेंकडे कंत्राटदारावरून बोट दाखवलं आहे.
पवारांचे जवळचे असणारे प्रमोद हिंदूराव यांनी देखील माहिती दिलेली आहे अशाच पद्धतीने.
प्रमोद हिंदुराव यांचा एक व्हिडिओ जो आहे व्हायरल होतोय. प्रमोद हिंदुरावांचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतोय.
प्रमोदराव हिंदूरावांचं तुम्ही विधान.
म्हणजे त्याचा अर्थ एकच आहे की मी कुठेही खोटं बोललेलो नाही. जे खरं आहे ते मी तिथं बोललो. जसं की 27 तारखेला तटकरे साहेब स्वतः म्हणतायत की मी तिथं आलो, उशीरपर्यंत थांबलो. दुसऱ्या बाजूला हिंदूराव भाऊ बोलतायत की प्रफुल्ल पटेल साहेबांचा फोन आला आणि मग तिथं दादांना उशीर झाला आणि मग दुसऱ्या दिवशी ते विमानाने गेले. त्याचा अर्थ तीनपैकी दोन गोष्टी जर खऱ्या असतील तर तिसरी गोष्ट पण तितकीच खरी आहे की एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या बाबतीतली चर्चा तिथं झाली. त्या पॉलिटिकल कन्सल्टंटकडे योगायोग असं आहे, गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी विमानसुद्धा विकत घेतलेलं आहे. आता त्या व्यक्तीचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट हा कुठेतरी कॅन्सल करण्यासाठी दादांची भूमिका तिथं होती आणि मग तिथंच कदाचित तो वाद विवाद तिथं झाला. तटकरे साहेब तिथं होते आणि त्या वादविवादला या मुद्द्यावर ज्याच्यात दादांची कुठंच इच्छा नव्हती त्याच्यावर वादविवाद झाला म्हणून उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे दादा गाडीला जाऊ शकले नाही आणि दुर्दैवी घटना ती 28 तारखेला सकाळची आपल्या सगळ्यांना माहिती.
मी वेळेनुसार
कन्सल्टंट म्हणजे तुम्हाला नरेश अरोरा असं म्हणायचंय का?
कन्सल्टंट नरेश अरोरा जे आहेत त्यांना फक्त सर्वे पुरते ठेवा असं दादांचं म्हणणं होतं, कारण त्यांचा काय आपल्याला उपयोग नाही आणि मी काय
नरेश अरोरा असं म्हणायचंय का? कन्सल्टंट म्हणजे ते नरेश अरोरा आहेत का थेट?
सर, तुम्ही कन्सल्टंट जे सांगताय ते नरेश अरोरा आहेत का?
राजकीय सल्ले घेऊन पक्ष चालवणार नाही अशी दादांची भूमिका होती. त्यामध्ये दादांचा आवाज देखील मोठा येत होता असं माहिती समोर येत आहे.
नाही, माहिती जी समोर येते ती खरी माहिती आहे, कारण का मलासुद्धा त्या सोर्सच्या माध्यमातून हे कळालेलं आहे. आणि काही दिवसांपूर्वी बारामती हॉस्टेल पुण्यामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही दादांबरोबर 10:30-11पर्यंत बसलो होतो तेव्हासुद्धा नरेश अरोराचे कन्सल्टंटचे लोकं तिथं आली होती आणि दादा त्यांनासुद्धा दादांच्या स्टाईलमध्ये झापतच होते. आणि 27 तारखेला सुद्धा नरेश अरोराच्या वतीने नरेश अरोराला कॉन्ट्रॅक्ट तसाच ठेवला गेला पाहिजे, नरेश अरोराचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट जिवंत ठेवून त्या नरेश अरोराला तिथं पैसे दिलेच गेले पाहिजे अशी भूमिका काही ठराविक नेत्यांची 27 तारखेच्या बैठकीमध्ये होती, पण त्याच्या विरोधातली भूमिका ही अजितदादांची होती
सर, एक प्रश्न असा आहे
नरेश अरोरांचे 27 तारखेचा तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टचा जो उल्लेख केला नरेश अरोरांचा, तेच कॉन्ट्रॅक्टसाठी सुनील तटकरे तिथं आलेले होते का आणि सुनील तटकरे त्याच अनुषंगाने बोलत होते का?
असा अंदाज आहे.
आणि rice.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.